प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या पुढच्या महिन्यामध्ये होणार आहेत. त्या निवडणुकांपूर्वी या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार या ठिकाणी निश्चित होत आहेत. त्या अगोदरच बरेचसे न्यूज चॅनल त्यांनी या ठिकाणी आपला जो सर्वे आहे तो सर्वे या ठिकाणी सादर केला. त्या माध्यमातूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत विश्वसनीय सर्वे, ज्या ठिकाणी सर्व विधानसभेचा अभ्यास करून अत्यंत एक खात्रीलायक सर्वे या ठिकाणी आपल्या हाती आलेला आहे. हा जो खात्रीलायक सर्वे आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, प्रथमतः आपण 2019चा जर विचार केला तर BJP म्हणजेच भारतीय जनता पार्टी या BJPचे 106 आमदार होते. पहा, आता 2024मध्ये या BJPचे 81 आमदार निवडून येतील या पद्धतीचा हा सर्वे या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये BJP या पक्षाला 25 आमदारांचा या ठिकाणी तोटा होतोय, म्हणजे त्यांचे 25 आमदार या ठिकाणी मागच्या पंचवार्षिक निवडणुकीपेक्षा या ठिकाणी कमी येत आहेत. त्याचबरोबर शिवसेना जो एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा जो पक्ष आहे त्याला 2019मध्ये 40 आमदार होते पहा त्यांचे, आणि आत्ता 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांचं या ठिकाणी 27 आमदार निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. म्हणजेच शिवसेना शिंदे गट या ठिकाणी 13 आमदार त्यांना त्या ठिकाणी 13 आमदार कमी येत आहेत असा या ठिकाणी अत्यंत विश्वसनीय असा सर्वे या ठिकाणी सांगत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे देखील 2019मध्ये 40 आमदार होते पहा, आणि त्या 40 आमदारांपैकी 2024मध्ये त्यांना फक्त 25 जागा मिळताना दिसत आहेत आणि त्यांचे या ठिकाणी 15 आमदार कमी होत आहेत. म्हणजेच जर 2019चा जर विचार केला तर 2019मध्ये या ठिकाणी महायुतीचे 186 आमदार होते आणि महाविकास आघाडीचे 73 आमदार होते फक्त पहा 2019ला. आणि 2024चा जर विचार केला तर या ठिकाणी महायुतीला 133 जागा मिळण्याचा या ठिकाणी अंदाज आहे, म्हणजे त्यांच्या जवळजवळ 53 जागा या ठिकाणी कमी येत आहेत 2024ला. 2019 पेक्षा 2024ला 53 जागांचं त्यांना नुकसान त्या ठिकाणी दिसत आहे. आणि काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीच्या पक्षांचा जर विचार केला तर काँग्रेसला 2019ला 44 जागा होत्या. या 44 जागापैकी त्यांना त्या ठिकाणी आता 61 जागा 2024ला येताना दिसत आहेत, म्हणजे त्यांना 17 जागा या ठिकाणी त्यांच्या प्लस होत आहेत, म्हणजे 17 जागा जास्त या ठिकाणी 2019 पेक्षा काँग्रेसला 2024 मध्ये मिळत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार चंद्र जो गट आहे शरद पवारांचा, याला 2019ला 13 जागा होत्या फक्त आमदारकीच्या, परंतु यावेळेस 2024मध्ये त्यांना 31 जागा या ठिकाणी त्यांच्या निवडून येण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. म्हणजेच त्यांना 18 जागा या ठिकाणी काय मिळत आहेत, मागच्या पंचवार्षिक निवडणुकीपेक्षा या ठिकाणी 18 जागांचा त्यांना फायदा या ठिकाणी होताना दिसत आहे. त्यानंतर शिवसेना ठाकरे गट म्हणजे उद्धव ठाकरे यांचा जो गट आहे त्याला 2019मध्ये त्यांचे 16 आमदार होते. पहा, म्हणजे 16 आमदार या ठिकाणी आत्ता आहेत आणि या 16 आमदारांपैकी आता 2024ला जर निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये त्यांची 31 आमदार या ठिकाणी निवडून येण्याचा एक अंदाज आहे. त्यानुसार त्यांना 15 आमदार या ठिकाणी त्यांचे मागच्या पेक्षा त्यांचे 15 आमदार या ठिकाणी जास्त निवडून येताना आपल्याला दिसत आहे. म्हणजेच जर एकंदरीत विचार केला तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये काटेची टक्कर या ठिकाणी दिसत आहे. 2019चा जर विचार केला, म्हणजे आत्ता जर पक्षीय बलाबलाचा जर विचार केला तर 2019च्या निवडणुकीमध्ये 186 आमदार हे या ठिकाणी महायुतीचे आहेत आणि 73 आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. परंतु जर आता 2024मध्ये या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी 123 जागा आणि महायुती 133 जागा, म्हणजेच या ठिकाणी जरी महायुतीला 10 जागा जास्त दिसत असल्या तरी देखील ही काटेची टक्कर या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये होताना दिसत आहे आणि अपक्षांना 32 जागा या ठिकाणी मिळत आहेत. म्हणजेच या महाराष्ट्र विधानसभा ही त्रिशंकू होत आहे आणि या त्रिशंकू विधानसभेमध्ये अपक्षांचा जो महत्त्वाचा रोल या ठिकाणी असणार आहे, म्हणजेच अपक्षांना या ठिकाणी खूप महत्त्व येणार आहे. म्हणजेच त्यांचं जे झुकतं माप आहे ते कोणाकडे राहणार आहे त्याच्यावरतीच या ठिकाणी मुख्यमंत्री ठरणार आहे. जे महायुतीने या ठिकाणी शेवटच्या वर्षामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, त्याचबरोबर जे सोयाबीन आहे, कापूस आहे याला अनुदान असेल, कांद्याला चांगला बाजारभाव असेल, असे चांगले निर्णय आणि चांगल्या प्रकारचे जो निधी आहे तो निधी या ठिकाणी आपापल्या आमदारांना दिलेला असल्यामुळे या ठिकाणी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी थोडीशी मुसंडी मारलेली या ठिकाणी दिसत आहे. कारण की मागच्या जे सर्वे होतं त्या मागच्या सर्वेमध्ये आपल्याला असं वाटत होतं की महाविकास आघाडी ही आघाडी घेत आहे, परंतु आता जर विचार केला तर महायुतीने या ठिकाणी थोडीशी मुसंडी मारलेली आपल्याला दिसत आहे. म्हणजेच या ठिकाणी 10 जागांचा फक्त डिफरन्स त्या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये अत्यंत चुरशीचा सामना होत आहे आणि त्यामुळं कोणता गटाला या ठिकाणी मुख्यमंत्रीपद जाईल हे आत्ता सांगणं थोडंसं कठीण होईल, कारण की अपक्षांची जी भूमिका आहे ती महत्त्वाची या ठिकाणी ठरताना या आपल्या विश्वसनीय सर्वेक्षणाद्वारे दिसून येत आहे. त्याचमुळं आपण असं सांगू शकत नाही की शिवसेना भाजपचं सरकार, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचं म्हणजेच महायुतीचं सरकार येऊ शकतं की महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं, कारण की जो आत्ताचा जो सर्वेक्षण आहे, जे लोकल प्रत्येक गावोगावी या ठिकाणी सर्वेक्षण केल्यानंतर असं दिसून येतंय की आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे देखील लोकांचा जो कल आहे तो थोडासा गेलेला आहे, कारण की ज्या योजना आहेत त्या योजनांचे प्रभावी अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी महायुतीने केलेलं दिसून आलंय. त्याचमुळं जो सर्वसामान्य लोक आहेत ते सर्वसामान्य लोक या ठिकाणी महायुतीकडे जरा झुकताना आपल्याला दिसत आहेत. त्याचाच परिणाम महाविकास आघाडीला या ठिकाणी जो फटका आहे तो बसण्याची शक्यता आपल्याला याच्यातून दिसून येत आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये असणारं हे चुरशीचा जो विधानसभा निवडणूक आहे ती विधानसभा निवडणूक आपल्याला पाहायची आहे. अत्यंत चुरशीची ही निवडणूक होणार आहे, कारण की प्रत्येकाला आपापला जे आमदार आहेत ते आमदार कसे निवडून येतील याच्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करणार आहे आणि त्याचबरोबर पाडापाडीचं देखील या ठिकाणी राजकारण होऊ शकतं. मनोज दादा जरांगे पाटील यांचं देखील जे काही मराठा बहुल भाग इलाका आहे त्या ठिकाणी असणारं वर्चस्व पाहता त्या ठिकाणी पाडापाडीचं देखील राजकारण होऊ शकतं. त्याच्यामुळं आत्ताच आपण या ठिकाणी असं अंदाज व्यक्त करू शकत नाही की सरकार हे महायुतीचं येईल की महाविकास आघाडीचं. हे आपल्याला पाहण्यासाठी आपल्याला 1-2 महिने तरी वाट बघावी लागणार आहे. जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.